प्रभाग क्रमांक 20 मध्ये पाणी, ड्रेनेज, रस्ते आणि अस्वच्छतेच्या समस्या असून नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे या समस्यांवर तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी मित्रमेळा युवक मंडळ नाशिक जिल्हा आणि नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी केली आहे. याबाबत नाशिक महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयात निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये पिण्याच्या पाण्याचा अपुरा आणि कमी दाबानं होणारा पुरवठा, सततची पाणी टंचाई, तुंबलेली गटारे, रस्त्यावरील कचरा, पावसाचं साचलेलं पाणी, खड्ड्यांनी भरलेले रस्ते, झाडांच्या तुटणाऱ्या फांद्या आणि जॉगिंग ट्रॅकवरील खड्डे यामुळे नागरिकांना त्रास होतोय. यामध्ये सर्व समस्यांमुळे परिसरात डास वाढले असून दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे आजार होण्याची धोका वाढला आहे. महापालिकेच्या उद्यान विभागाचं कार्यालय तिसऱ्या मजल्यावर नेल्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना अडचणी येत आहेत. त्यामुळे हे कार्यालय पुन्हा पूर्वीच्या ठिकाणी हलवावं अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी नंदकिशोर झवर, निरामात माखोजानी, फिरोज शेख, डॉक्टर सीमा ताजने, राजेंद्र ताजने, रमेश पाळदे, विशाल गाडेकर, विलास थोरात, चंदू महानुभाव, राजू पाटील, स्थानिक नागरिक यावेळेस उपस्थित होते. vedh newsसाठी प्रतिनिधी.
आज गेल्या 3 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे, परंतु या 3 वर्षामध्ये मूलभूत सुविधांना ज्या समस्या अडचणी येत आहे नागरिकांना, आज खऱ्या अर्थाने आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, काही प्रभागातील सदस्य आहे, यांच्या माध्यमातून आणि मित्रमेळा युवक मंडळाच्या माध्यमातून आज विभागीय अधिकारी त्रिभुवन मॅडम यांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. कारण की आमच्या प्रभाग 20 मध्ये समस्यांचा एकदम साखळी झालेली आहे. प्रत्येक डिपार्टमेंटच्या पुष्कळशा कंप्लेंट्स आहे. रस्त्यावरचं पाणी असो, रस्त्यावरचे खड्डे असो, पावसाळी लाईन तुंबलेले आहे, ड्रेनेज तुंबलेले आहे, झाडांच्या फांद्या तुटून पडता आहेत. तसेच पाण्याचा जो प्रश्न आहे पिण्याचा, तिथं आणीबाणीची परिस्थिती झालेली आहे. 1 तासाच्या वरती पाणी सोडण्यात येत नाही आणि जरी सोडलं तरी एकदम कमी दाबाने आहे की जे मुबलक पुरत नाही. दुसरी गोष्ट की जी जॉगिंग ट्रॅक आहे, गार्डन आहे, तिथे तर अक्षरशः गवत वाढलेली आहे, खड्डे पडलेले आहे की ज्येष्ठ नागरिकांना तिथे चालता येत नाही, बसता येत नाही. अशा विविध समस्यांनी प्रभाग 20 मध्ये पुष्कळशा समस्यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. आणि या सर्वांमुळे जे पण काही परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य आणि जे पण पाणी साचलेले आहे त्यामुळे डासांचे साम्राज्य आहे. त्यामुळे या वातावरणामध्ये संसर्गजन्य आजार असो किंवा टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू याच्यासारख्या अनेकशा आरोग्याच्या संबंधित जे आजार आहेत त्यांना लोकांना सामोरं जावं आहे. तर या संदर्भात आम्ही आज विभागीय अधिकारी मॅडमला कंप्लेंट दिलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे आणि अपेक्षा केलेली आहे, विनंती केली आहे की त्यांनी लवकरात लवकर या समस्यांचा संबंधित डिपार्टमेंटला सूचना देऊन याच्यावर योग्य ते उपाय काढावे.
सध्या प्रशासन काळ सुरू असल्याने अनेक नागरिकांनी तक्रार करूनही प्रशासनाकडून त्या तक्रारींचं निवारण होत नाही. त्यामुळे आम्ही सर्वजणांनी, ज्येष्ठ नागरिक सगळं मिळून आज इथे नाशिकरोड, नाशिक महापालिकेच्या नाशिकरोड विभागाला एक निवेदन दिले आहे. निवेदनात पावसाळा असूनही पाण्याची टंचाई, त्याचप्रमाणे रस्त्यावरचं घनकचरा म्हणजे कचरा व्यवस्थापन व्यवस्थित केलं जात नाही, त्याचप्रमाणे ड्रेनेजच्या तुंबलेल्या ड्रेनेजच्या समस्या, अशा सगळ्या समस्या घेऊन आणि त्यातल्या त्यात एक महत्वाचा प्रकार म्हणजे आपल्या नाशिकरोड महापालिकेचं उद्यान विभागाचं ऑफिस कार्यालय हे प्रवेशद्वाराच्या लगतच होतं. त्यामुळे जर झाडांसंदर्भात किंवा उद्यान विभागासंदर्भात जर कोणाची समस्या असेल तर प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्गच त्याशी संबंधित असतात. आणि काही दिवसांपूर्वी हे ऑफिस आपल्या महापालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर शिफ्ट करण्यात आलं, स्थलांतरित करण्यात आलं. आणि त्या दिवशी एक असा अपघात होता होता वाचला की एक ज्येष्ठ नागरिक त्या लिफ्टमध्ये अडकून पडले होते. सुदैवाने काही झालं नाही, परंतु आज आम्ही त्या निवेदनामध्ये अशी पण एक मागणी केली आहे की गार्डन विभागाचं ऑफिस हे तळमजल्यावरच असावं, म्हणजे जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना त्या अडचणीचा सामना होणार नाही. आज या सगळ्या मागण्यांचा आम्ही या ठिकाणी विभागीय अधिकारी यांना, मॅडम यांना आम्ही निवेदन दिले आणि लवकरच समस्यांचं निराकरण करावं असं त्यांनी शब्द दिला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनिल गुंजाळ, नाशिकरोड.